या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुक्रवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी सिन्नर घोटी महामार्गावरील बंधन लॉन्स येथे वसुंधरा सेंद्रिय शेतमाल उत्पादक गट व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमाने सेंद्रिय शेती कार्यशाळा पार पडण्यात आली. सदरील कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते संपन्न झाले. तर कार्यक्रमास जिल्हा परिषद अध्यक्ष नामदार शीतल सांगळे, आत्माचे प्रकल्प संचालक अशोक कांबळे, जिल्हा कृषी अधीक्षक तुकाराम जगताप यांसह मान्यवर उपस्थित होते. अधिक उत्पन्न घेण्यासाठी शेतकऱ्यांकडून सध्या जमिनीत रासायनिक खते आणि औषधांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. परिणामी शेतीची पोत ढासळत असून उत्पादित होणारा रसायनयुक्त भाजीपाला, अन्नधान्य यामुळे मानवी आरोग्यही धोक्यात येत आहे. पूर्वी शेतकरी घरच्या बियाणांची पेरणी करत, त्यातून गरजेपुरते पिकवत. मात्र आता वाढत्या लोकसंख्येस पुरेल इतके अन्नधान्य पिकवण्यासाठी रासायनिक खतांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात आहे. परिणामी सेंद्रिय शेती लोप पावत असून कडधान्याची बियाणे मिळणेही अवघड झाले आहे. म्हणूनच सेंद्रिय पद्धतीतील शेती कशी पूरक व टिकाऊ असते याबाबत सिन्नर येथील वसुंधरा सेंद्रिय शेतमाल उत्पादक गट व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी सिन्नर घोटी महामार्गावरील बंधन लॉन्स येथे सेंद्रिय शेती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचे उद्घाटन आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या व्यासपीठावर जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, आत्माचे प्रकल्प संचालक अशोक कांबळे, जिल्हा कृषी अधीक्षक तुकाराम जगताप, कृषी सहसंचालक दिलीप झेंडे, प्रकल्प संचालक प्रमोद वानखेडकर, तालुका कृषी अधिकारी अरुण दातीर, भागवत बलक, विकास देशमुख, राम मुखेकर, संध्या बस्ते, माधुरी जाधव, बाळासाहेब खेमनर, जनार्दन सानप आदींसह जिल्हाभरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.